MAREGAON WARTA.
बिबट्याच्या हल्ल्यात कालवड ठार. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथील तिधरी शिवारामध्ये बिबट्याने हमला करून एक कालवड ठार केले. तिधरी येथील शेतकरी सीताराम कवडू मोरे हे आपल्या गोठ्यात रात्री झोपलेले असताना ओरडण्याच्या आवाजाने बघितले तर बिबट्याने कालवडीवर हमला केला. त्यांनी आरडाओरडा करून बिबट्याला पळवले. मागील पंधरा वीस दिवसांपासून या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले. सदर कापूस वेचणीच्या हंगामात बिबट्याचा वावर असल्याने मजूर वर्गामध्ये कमालीची धास्ती आहे. सदर घटनेची माहिती वन विभागाला आज सकाळी देण्यात आली. त्यावरून डोंगरखर्डा बीटचे वनरक्षक अक्षय डुकरे व कर्मचारी विश्वास धानोरकर तसेच डोंगरखर्डा पशुवैद्यकीय अधिकारी एम ए चंदनखेडे यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व त्या ठिकाणी कॅमेरा बसवण्यात आला. सदर घटनास्थळावर क्षेत्र सहाय्यक अधिकारी आर व्ही बकाले साहेब यांनी घटनास्थळाला भेट दिली. मागील पंधरा वीस दिवसांपासून सदर परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचे अनेक शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले, परंतु आजच्या झालेल्या हमल्याने कधीही हमला होऊ शकते, त्यामुळे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातून जोरदार आहे.